नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल ज्वारी आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सर्वसाधारण एकवीसशे, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक पाच क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सर्वसाधारण सहा हजार सातशे सहा, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे बारा रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चारशे दहा क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे, सर्वसाधारण सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक पंधराशे चोवीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण सात हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक पाच क्विंटल, कमीत कमी दहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एकशे एकोणतीस क्विंटल, जाते लाल, कमीत कमी नऊ हजार तीनशे, सर्वसाधारण दहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक चार हजार तीनशे एक क्विंटलची कमीत कमी पाच हजार पाचशे, सर्वसाधारण सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी सात हजार रुपये, सर्वसाधारण सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकतीस क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. soybean आवक सात हजार सातशे सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे सहा, सर्वसाधारण चार हजार सहाशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.